Bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आषाढी वारी निमित्त खूप सुंदर असा विठ्ठलाचा अभंग बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले जनाबाई काढावे झाडून, आले पैठणचे नाथ संसार सोडून. देव बोले जनाबाई काढावे झाडून, आले पैठणचे नाथ संसार सोडून. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले जनाबाई टाकावा सडा, आली आळंदीची माऊली घातला राऊळाला वेडा. देव बोले जनाबाई टाकावा सडा, आली आळंदीची माऊली घातला राऊळाला वेडा. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले जनाबाई काढावी रांगोळी, चंद्रभागेमध्ये संत करतील अंघोळी. देव बोले जनाबाई काढावी रांगोळी, चंद्रभागेमध्ये संत करतील अंघोळी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी.
एका जनार्दनी अशी जनाबाई, दास तुकड्या लोळे चरणावरी. एका जनार्दनी अशी जनाबाई, दास तुकड्या लोळे चरणावरी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी. आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. धन्यवाद.